Gondia शहरातील रामनगर बाजार चौक सूर्यटोला येथे जनताचे आमदार व महायुतीचे भाजप उमेदवार विनोद अग्रवाल यांच्या जाहीर सभेला शेकडो नागरिकांनी हजेरी दिली. आपल्या निवडणूक भाषणात महायुतीचे उमेदवार विनोद अग्रवाल म्हणाले, एक मनोरुग्ण स्वयंघोषित महापुरुष छोटे ओव्हरब्रिज तोडण्याचे राजकारण करत आहे. गेल्या निवडणुकीचे बोलून जनतेत भ्रामक प्रचार करून छोट्याचा पाळपाट तयार करत आहेत. मी जनतेला सांगू इच्छितो की ब्रिटिशकालीन जुना पूल जीर्ण झाला होता, तो बनविण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हा ओव्हरब्रिज 250 दिवसात पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हा पूल 40 फूट रुंद करू. अर्थहीन आणि अव्यवस्थित पूल बांधून जनतेला अडचणीत आणणाऱ्या काँग्रेसच्या नेत्याला आम्ही पूल बांधू देणार नाही. खरे तर स्वयंघोषित काँग्रेस नेत्याने बांधलेला नागमोडी पूल पाडून जुन्यासारखाच नवा रुंद पूल बांधण्याचा प्रयत्न करू. आमदार विनोद अग्रवाल म्हणाले, गोंदिया शहराला मेट्रो सिटी करण्याच्या धर्तीवर आम्ही निर्धाराने काम करत आहोत. 70 कोटीच्या निधीतून दर्जेदार रस्ते बांधण्यात येणार आहेत. मोठ्या शहराच्या धर्तीवर रस्त्यांची खोदाई होऊ नये यासाठी नाल्याच्या काठावर पर्यायी योजना तयार करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. शहरात सिटी सर्वेचे काम सुरू आहे. अतिक्रमणधारकांना जमिनीचे हक्क मिळावेत, कागदपत्रे मिळावीत यासाठी काम सुरू आहे. शहरात 24 तास सुद्धा पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी 200 कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी देण्यात आली. 400 कोटीच्या डांगोर्ली बॅरेजला मंजुरी. दोन्ही योजनांद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरेसा पुरवठा व्हावा यासाठी आम्ही व्यवस्था केली आहे. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.